चला चला मुख्य बाबा राहील. मार्केट बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांची अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी खाजगी बाजार समिती सुरू करा. येवला कृषी उत्पन्न बाजार समिती सलग दहा ते बारा दिवसापासून बंद आहे. या बंदमागचं कारण असं आहे का मार्च एंड वर्ष अखेरचा हिशोब असल्यामुळे तो एक पाच सात दिवस बंद ठेवला होता. त्यानंतर हमाल आणि मापारी यांच्या आदेशानुसार या ठिकाणी बाजार समिती बंद राहिलेली आहे, कारण तो लेव्हीचा प्रश्न आहे. परंतु आपल्या NASHIK जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यात जे कांदा विक्रीसाठी तो तो गोणी पॅकिंगमध्ये येतो, त्याची वजन काटा केला जातो, त्याची गाडीत टाकला जातो, त्यामुळे त्या ठिकाणी हमाल मापारी यांना लेव्ही दिली जाते. परंतु आपल्या NASHIK जिल्ह्यामध्ये का खुला मार्केट मार्केटला कांदा येतो आणि हायड्रोलिक ट्रॉलीनं वर होतो. तर माझं असं या ठिकाणी हमाल आणि मापारी यांनाही विनंती आहे का थोडं समजून घेऊन शेतकऱ्यांना वेठीस धरू नये, कारण शेतकऱ्यांचा दहा ते पंधरा दिवसापासून प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे आणि कमीत कमी आपण या गोष्टीवर विचार करून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम करावं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत पुन्हा खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. तसेच NASHIK जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्रायव्हेट बाजार समित्या सुरू झालेल्या आहे, कांदा लिलाव सुरू झालेले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची हा लिलाव सुरू झाल्याने शेतकऱ्यांची अडचण दूर होणार आहे. तसं आज येवल्यामध्येही सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी न्याय देण्याचं काम करण्यात येत आहे. दहा ते बारा दिवसापासून मार्केट बंद असल्यामुळे परंतु आज शेतकऱ्यांना असा मेसेज आलेला आहे का या ठिकाणी खासगार खाजगी बाजार समितीमार्फत कांदा खरेदी केला जाणार आहे. त्यामुळे येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकही ट्रॅक्टर आलेला नाही, परंतु खाजगी ठिकाणी आत्ता या ठिकाणी दहा ते पंधरा ट्रॅक्टर लिलावासाठी आलेले आहे आणि त्याचा आज मुहूर्त होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खरेदी विक्री माल या ठिकाणी सुरू होण्याची दाट शक्यता असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे.